कोळसा मंत्रालयानं जून महिन्यात कॅप्टिव्ह अर्थात बंदिस्त आणि व्यावसायिक खाणींच्या कोळसा उत्पादनात मोठी वाढ नोंदवली आहे. या महिन्यात देशाच्या कोळसा उत्पादनानं 15.57 दशलक्ष मेट्रिक टन इतक्या उत्पादनाची नोंद केली, तर 17.31 दशलक्ष टन कोळशाचा पुरवठा करण्यात आला. ही उल्लेखनीय आकडेवारी या क्षेत्राची लवचिकता, कार्यक्षमता आणि भारताच्या ऊर्जेच्या गरजा पूर्ण करताना वीज, पोलाद आणि सिमेंटसारख्या उद्योगांना चालना देण्यात महत्त्वाची भूमिका दर्शवते. हा टप्पा सरकारच्या विकसित भारत 2047च्या दृष्टिकोनाला साकार करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, ज्यामुळे एक लवचिक, ऊर्जा सुरक्षित आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध भारत सुनिश्चित होईल. आर्थिक वर्ष 2025-26च्या पहिल्या तिमाहीत कोळसा उत्पादनात वर्षागणिक वाढ नोंदवण्यात आली असून या काळामध्ये कोळसा उत्पादनात 16.39% आणि पुरवठ्यात 13% अधिक वाढ झाली आहे. नवोन्मेष, कार्यक्षमता आणि शाश्वततेवर जोरदार लक्ष केंद्रित करून कोळसा क्षेत्र औद्योगिक वाढीला चालना देत आहे, आर्थिक प्रगती उंचावत आहे आणि भावी पिढ्यांसाठी हरित भविष्य घडवत आहे.